नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 8वीच्या मुलांसाठी सांख्यिकी हे 11वे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आजच्या लेक्चरमध्ये आज लेक्चर नंबर 1 आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण saravsanch 11.1 पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे इयत्ता 8वीचे बाकीचे प्रकरण ही आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि ते तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, saravsanch 11.1 मधला पहिला प्रश्न काय आहे तो आपण बघूया. काय सांगितलेले बघा, इयत्ता 8वी मधील 30 विद्यार्थ्यांपैकी प्रत्येकाने लावलेल्या रोपांची संख्या खालील वारंवारता सारणीत दिली आहे. ही आपल्याला सारणी या पद्धतीने दिलेली आहे. म्हणजेच बघा, रोपांची संख्या या ठिकाणी आहे, इथं विद्यार्थ्यांची संख्या आहे. म्हणजे 4 विद्यार्थ्यांनी किती रोपं लावलेली आहेत, 1 रोप लावलेलं आहे. 6 विद्यार्थ्यांनी 2 रोपं लावलेली आहेत. अशी आपल्याला वारंवारता सारणी दिलेली आहे, बरोबर आहे. यावरून प्रत्येकाने लावलेल्या रोपाचा मध्य काढण्यासाठी खालील चौकटी पूर्ण करा. आणि आपल्याला काय काढायचं आहे तर मध्य काढायचा आहे. आता मध्य काढण्यासाठी आपल्याला ह्या ज्या चौकटी आहेत रिकाम्या त्या त्या काय करायच्या, पूर्ण करायच्या आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, पहिल्या प्रश्नामध्ये प्राप्तांक असतो त्याला आपण XI असं म्हणतो आणि वारंवारता जी असती त्याला आपण काय म्हणतो, FI असं म्हणतो. म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला फ्रिक्वेन्सी असं म्हणतात, म्हणून फ्रिक्वेन्सीचा F. ठीक आहे, प्राप्तांक आपल्याला दिलेला आहे, फ्रिक्वेन्सी म्हणजेच वारंवारता सुद्धा दिलेली आहे आणि काढायचं काय आहे तर FI गुणिले XI काढायचं आहे. म्हणजेच काय करायचं आपल्याला, हे जे आपल्याला संख्या दिलेल्या आहेत ह्यांचा गुणाकार करून आपल्याला यामध्ये चौकटीमध्ये लिहायचा आहे. म्हणजेच बघा, पहिलं काय असणार आहे, 1 गुणिले 4 म्हणजे 4 एके काय असणार आहे इथं 4 असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीने बघा, 6 दोन्ही किती असणार आहे, 12 असणार आहे. त्याच्यानंतर बघा 12 त्रिक किती आले, 12 त्रिक 36 झाले म्हणून इथं आले 36. आणि बघा 8 चौक किती असतात तर 32 असतात, बरोबर आहे. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, एन म्हणजे काय तर वारंवारता ज्या दिलेले असतात त्या सगळ्यांची बेरीज म्हणजेच काय असतं तर एन असतं, बरोबर आहे. म्हणजेच बघा या ठिकाणी 6 4 किती झाले, 10 झाले, 10 आणि 12 22 झाले, 22 आणि 8 किती झाले आपल्याला 30. आणि हे आपल्याला प्रश्नातच दिलेलं असतं, आपल्याला वरतीच दिलेलं आहे बघा, 8वी मधील 30 विद्यार्थ्यांनी, बरोबर आहे, म्हणजे 30 विद्यार्थी आहेत आठवीत, बरोबर आहे.
आता पुढं, आता इथं काय दिलेलं आहे बघा, हे जे साईन आहे हे समेशन, ठीक आहे, याचा अर्थ काय असतो तर XI आणि FI दिलेले आहे, म्हणजेच काय समेशन ऑफ XI FI, म्हणजे समेशनचा अर्थ बेरीज करायची आहे आपल्याला. पण कशाची बेरीज करायची आहे, जो गुणाकार केलेला आहे आपण XI FI चा, तो सगळ्या गुणाकारांची आपल्याला या ठिकाणी बेरीज करून इथं उत्तर लिहायचं आहे. म्हणजे हे जे गुणाकार आलेले आहेत त्यांच्या सगळ्यांची बेरीज करून या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहायचं आहे. आता या ठिकाणी बघा 7 2 8, 8 आणि 2 किती झाले 10 झाले, 10 आणि 4 किती झाले 14, हातच्याला 1 आले, 4, 4 आणि 3 7, 7 आणि 1 किती झाले 8 झाले, म्हणजे आले 84. ठीक आहे. आता मध्याचं सूत्र काय असतं तर समेशन ऑफ काय असणार आहे XI FI, सूत्र काय असणार आहे XI FI भागिले N, N म्हणजेच वारंवारता जी एकूण आहे ती, बरोबर आहे. आता XI FI किती दिलेले आपल्याला 84 दिलेलं आहे, बरोबर आहे, आणि N किती दिलेलं आहे इथं तर 30 दिलेले आहे, बरोबर. आता भाग घालवा. आता या ठिकाणी तुम्हाला आडवा भागाकार करावा लागणार आहे. आणि आता इथं बघा आपण कच्चं वर्क काम करूया. इथं बघा 3 या दोन्ही संख्यांना भाग जातो, म्हणून या ठिकाणी बघा 3 1 3, 3 0 0, 3 1 3 2 6, 7 8 2 राहिले, 3 8 ते 24. ठीक आहे, पण 2810 राहिले, म्हणजेच काय झाले बघा, तर या ठिकाणी दशांश अपूर्णांकाचा रूल लागू होईल. म्हणजेच काय झाले, ज्या वेळेला छेदात 10 100 असं येतं त्यावेळेला आपण काय करतो वरती दशांश चिन्ह देतो, म्हणजेच उत्तर काय असणार आहे आपलं तर 2.8 असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच याचं जे उत्तर आलेलं आहे ते किती असणार आहे 2.8 हे काय असणार आहे उत्तर असणार आहे. ठीक आहे, म्हणजे काय झालं बघा, प्रत्येकाने लावलेल्या रोपांचा मध्य हा किती असणार आहे तर 2.8 आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितले बघा, एकलारा गावातील 25 कुटुंबात मे महिन्यात वापरलेली वीज युनिटमध्ये खालील सारणीमध्ये दिलेली आहे. ही सारणी आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. सारणी पूर्ण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. ठीक आहे, आता आपल्याला ही सारणी पूर्ण करायची आहे, त्याच्यानंतर काही प्रश्न विचारलेले आहेत 4, त्याची उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. एक एक करून आपण ते बघूया. पहिल्यांदा काय करायचं आपल्याला तर सारणी पूर्ण करायची आहे. आता एकलारा गावातील किती कुटुंब दिलेले आहेत, 25 कुटुंब दिलेले आहेत, म्हणजेच एन बरोबर किती असणार आहे तर 25 असणार आहे. एकदा तुम्ही काय करून घ्या, बघून घ्या. म्हणजेच बघा इथं बघा 7 आणि 2 किती झाले 9 झाले, 9 आणि 8 किती झाले 17 झाले, 17 आणि 5 किती झाले तर 22 झाले, 22 आणि 3 किती होतात तर 25 झालेले आहेत, बरोबर आहे. आता Fi Xi म्हणजेच ह्या टेबलनी ह्या टेबलला किंवा ह्या टेबलनी ह्या टेबलला काय करायचंय, गुणाकार करायचा आहे. म्हणजेच किती झाले बघा, 7 त्रिक किती झाले 21 आणि ही पुढची एक 0 म्हणजे गुणाकार केला, बरोबर आहे. 45 दोन्ही किती होतात 90 होतात, म्हणून इथे आले 0, बरोबर आहे. 8 संग किती होतात तर 48 आणि एक 0 आहे म्हणून पुढे एक 0 दिलेली आहे, म्हणजे डायरेक्ट गुणाकार करायची पद्धत आहे. या ठिकाणी 8 आणि 6चा गुणाकार करायचा आणि ही 0 नंतर द्यायची. ठीक आहे. आता इथे बघा 5 5 25, हातच्याला 2 आले, 5 7 35, 35 36 37 म्हणजे 2, बरोबर आहे. इथं आले 375. 9 त्रिक किती झाले 27 झाले आणि पुढचा एक 0. ठीक आहे. आता मगाशी सांगितलं समेशन Fi Xi म्हणजे त्या सगळ्यांची काय असणार आहे या ठिकाणी बेरीज असणार आहे, बरोबर आहे. या ठिकाणी बघा 0 0 0 5 0 म्हणजे या ठिकाणी एकक स्थानाला काय आले 5 आले, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा 9 आणि 1 10 झाले, 10 आणि 8 18 झाले, 18 आणि 7 किती होतात 25 झाले, 25 आणि 7, 7 आणि 5 12 म्हणजे 32 झाले, हातच्याला किती आले 3 आले, 5 झाले, 5 आणि 4 9 झाले, 9 आणि 3 किती झाले 12 झाले, 12 आणि 2 म्हणजेच किती झाले 14, म्हणजेच किती आले आपलं समेशन ऑफ Fi Xi 1425 आलेलं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर पहिला प्रश्न लिहिलेला नाहीये, आपण डायरेक्ट काय करूया उत्तर सांगूया. पहिला प्रश्न काय आहे, तुम्ही तुमची पुस्तकं घ्या जेणेकरून तुम्हाला ही प्रश्न काय होईल व्यवस्थित समजेल मी वाचल्यानंतर. 45 युनिट वीज वापरणारी एकूण कुटुंबे किती आहेत, बरोबर आहे. म्हणजे 45 युनिट इथे दिलेलं आहे बघा वीज वापर युनिट मध्ये, बरोबर आहे. आता 45 युनिट कुठे आहे, इथे आहे. तर इथं आहे आपली कुटुंबाची संख्या, किती कुटुंब वापरतात तर 2 कुटुंब काय वापरतात तर 45 युनिट वापरतात, बरोबर आहे. दुसरा प्रश्न, ज्या प्राप्तांकांची वारंवारता 5 आहे तो प्राप्तांक कोणता? आता वारंवारता कुठे आहे, इथे आहे. 5 कुठे आहे बघा, 5 इथे आहे, बरोबर आहे. प्रश्न काय आहे आपला, ज्या प्राप्तांकांची वारंवारता 5 आहे तो प्राप्तांक कोणता, कोणता प्राप्तांक आहे तर 75, म्हणजे दुसरा उत्तर काय असणार आहे आपलं तर 75 प्राप्तांक. ठीक आहे. तिसरा प्रश्न आहे एन किती आहे, एन बरोबर किती काढला 25, जो की आपल्याला प्रश्नामध्ये सुद्धा दिलेला आहे. ठीक आहे. आणि summation of Fi Xi तेही आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. किती आलेले बघा 1425. ठीक आहे. आता चौथा प्रश्न, चौथा प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, यावरून मे महिन्यात प्रत्येक कुटुंबाने वापरलेला विजेचा मध्य काढा. म्हणजेच काय झालं बघा, मध्य XI x बार बरोबर काय असतं आपलं, तर समेशन ऑफ XI FI छेद N म्हणजेच किती आले 1425 भागिले 25 आले, बरोबर आहे. आता आडवा भागाकार आहे आणि तो तुम्हाला जमत नसेल तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे किंवा गणिताचं बेस आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या ठिकाणी एकक स्थानाला 5 असल्यामुळे 5 ने भाग घालवला तर 5 5 25 5 आले, 5 2 10 4 आले, 5 8 40 2 आले, 5 5 25. परत एकक स्थानाला 5 असल्यामुळे 5 ने भाग जातो, किती आले बघा 5 5 25 3 आले, 5 7 35, म्हणून 57 हा काय आलेला आहे आपला, तर मध्य आलेला आहे. आणि हा होता आपला दुसरा प्रश्न. ठीक आहे, प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. आता तिसरा प्रश्न बघा काय दिलेला आहे, ज्या मेन संख्या फक्त दिलेल्या आहेत त्या लिहून घेतलेल्या आहेत आणि प्रश्न काय आहे तो वाचून बघूया आपण. भिलार येथील 40 कुटुंबातील सदस्यांची संख्या पुढील प्रमाणे आहे, म्हणजेच या ज्या संख्या आहेत त्या दिलेल्या आहेत. आणि पुढे काय सांगितलेलं आहे बघा, यावरून या 40 कुटुंबातील सदस्यांचा मध्य वारंवारता सारणीचा वापर करून काढा. आता आपल्याला काय करायचं आहे तर सारणी काढायची आहे आणि सारणी कशी काढायची हे आपण गेल्या वर्षी ही शिकलेलो आहे इयत्ता 7वी मध्ये, बरोबर आहे. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर कुटुंबाचे सदस्य, त्यालाच आपण काय म्हणतो तर प्राप्तांक असं म्हणतो आणि त्यालाच आपण XI असंही म्हणतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर येणार आहे आपल्या ताळ्याच्या खुणा. ठीक आहे, आणि ताळ्याच्या खुणा झाल्यानंतर पुढचा जो चार्ट असणार आहे म्हणजे पुढचा जो टेबल असणार आहे त्यामध्ये असणार आहे आपलं कुटुंबांची संख्या, त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर वारंवारता म्हणजेच FI म्हणणार आहे. आणि अजून एक आपल्याला लागणार आहे ते म्हणजेच XI आणि FI या दोघांचा गुणाकार करून येणारी संख्या. ठीक आहे, आता बघूया पहिल्यांदा ताळ्याच्या खुणा कशा द्यायच्या. तर यासाठी बघा पहिल्यांदा जर ऑब्झर्वेशन केलं म्हणजे निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा सगळ्यात लहान नंबर हा 1 आहे आणि सर्वात मोठा नंबर हा काय आहे 6 आहे. म्हणून इथं 1 2 3 4 5 आणि 6. ठीक आहे, आता हे काय करूया सोडवूया आणि सिंपल म्हणजे सोप्या भाषेत कसं सोडवायचं हेही आपण गेल्या वर्षी बघितलेलं आहे, तरीही एकदा आपण काय करूया समजावून सांगूया.
या ठिकाणी आपले एन म्हणजेच वारंवारता असणार आहे आणि या ठिकाणी एफ I X I असणार आहे. ठीक आहे, जे आपण मागच्या गणितात बघितलेलं आहे. आता या ठिकाणी बघा पहिला नंबर आहे त्याला कट करायचं आहे, म्हणजे 1ला कट केला, एक लाईन इथं मारली, 6ला कट केला, 6च्या पुढे एक लाईन मारली, 5ला कट केला, 5च्या पुढे एक लाईन मारली, 4ला कट केले, 4च्या पुढे मारली, 3 कट केले, 3च्या पुढे आले, 2 कट केले, 2च्या पुढे आले, 7 कट केले. आता या ठिकाणी बघा 7 सुद्धा आहे, त्यामुळे 7च्या पुढे एक लाईन आलेली आहे. ठीक आहे, 2 कट केले, 2च्या पुढे लाईन आली, 3 कट केले, 3च्या पुढे लाईन आली, 4 कट केले, 4च्या पुढे लाईन आली, 5 कट केले, 5च्या पुढे लाईन आली, 6 कट केले, 6च्या पुढे लाईन आली, 4 कट केले, 4च्या पुढे आली, 6 कट केले, परत एकदा 6च्या पुढे आले, 2 कट केले, 2च्या पुढे आले, 3 कट केले, 3च्या पुढे लाईन आली, 2 कट केले, 2च्या पुढे लाईन आली, 1 कट केले, 1च्या पुढे लाईन आली, 4 कट केले, 4च्या पुढे लाईन आली, 5 कट केले, 5च्या पुढे लाईन आली, 6 कट केले, 6च्या पुढे लाईन आली, 7 कट केले, 7च्या पुढे लाईन आली, 3 कट केले, 3च्या पुढे लाईन आली, परत एकदा 4 आलेले आहेत आणि 4 बघा इथं 1 2 3 4 लाईन झालेले आहेत, म्हणून पाचवी लाईन ही काय करणार आहे आपण तिरकी देणार आहे, म्हणजे 5चा एक पंच तयार झाला, बरोबर आहे. परत बघा 5च्या पुढे इथं लाईन आली, नंतर काय होते आपले 2 होते, 2च्या सुद्धा 1 2 3 4 झाले आहेत, पाचवी लाईन आहे त्यामुळे तिरकी मारलेली आहे, नंतर 4 आले, या पुढे लिहा 3 मारले, परत पाचवी लाईन आहे त्यामुळे क्रॉस केले, 2 पुढची लाईन 3, परत एक पुढची लाईन 5, पाचवी लाईन आहे त्यामुळं क्रॉस, पाचवी लाईन आहे सॉरी सहावी लाईन आहे, इथं 4 म्हणून इथं आले 6, पाचवी लाईन आहे म्हणून क्रॉस, 2 कुठं आले बघा इथं आले, 3 कुठं आहेत इथं आहेत, 5 कुठं आहेत इथं आहेत, 6 कुठे आहेत इथं असणार आहे, 4 कुठे आहेत 4 इथं असणार आहे आणि हे 2 म्हणून परत एकदा या ठिकाणी आले, बरोबर आहे. आता त्या रेघा आहेत त्या रेघांची संख्या मोजायची आहे आणि ते आपण काय करणार आहे वारंवारतामध्ये लिहिणार आहे. म्हणजेच या ठिकाणी काय झाले बघा इथं 2 आहेत म्हणून 2 आले, इथं 5 आणि 3 किती झाले 8 झाले, 5 आणि 2 किती झाले 7 झाले, 5 आणि 3 8 आले, 5 आणि 2 7 झाले, 5 आणि 1 6 आणि हे 2. आता या ठिकाणी एन बरोबर या सगळ्यांची बेरीज म्हणजेच काय असतो आपला एन असतो, बरोबर आहे. या ठिकाणी बघा 10 झाले, 10 आणि 7 17 झाले, 17 आणि 8 किती झाले 25 झाले, 25 आणि 6 7 32 झाले, 32 आणि 6 38 झाले, 38 आणि 2 किती होतात तर 40 झालेले आहेत. आता प्रश्नामध्ये आपल्याला किती सांगितलेले आहेत बघा तर 40 कुटुंब दिलेली आहेत, म्हणजे आपण हे जे टॅली मार्क केलेले आहे किंवा ताळ्याच्या खुणा केलेल्या आहेत त्या काय आहेत बरोबर आहेत. ठीक आहे. आता एक्स I F I म्हणजे काय ह्या दोघांचा गुणाकार, म्हणजे इथं बघा बे के बे झाले, 8 दोन्ही 16 म्हणून इथं 16 आले, 7 त्रिक किती झाले 21 आले, 8 चौक 32 आले, 7 5 35 आले, 6 6 36 आले आणि या ठिकाणी बघा 7 दोन्ही किती झाले तर 14 आले. आणि या ठिकाणी आपल्याला summation of F I X I काढायचं आहे, म्हणजेच या सगळ्यांची काय करायची बेरीज करायची आहे. म्हणजेच बघा 5 4 10, 10 आणि 5 किती झाले आपले 15 झाले, 15 आणि 2 17, 17 आणि 1 18 झाले, 18 आणि 2 20, 20 आणि 6 26. ठीक आहे, म्हणजे हातच्याला किती आले इथं 2 आले, 3 3 6, 3 3 9, 3 चौक 12, 13 14 आणि इथं आले 15, म्हणजे 156 आलेले, बरोबर आहे. आता आपल्याला काय काढायचं आहे तर मध्य काढायचं आहे. मध्य म्हणजेच काय असतं तर एक्स बार असतं आणि त्याचं सूत्र आहे आपलं summation X I F I किंवा एफ I x I भागिले काय असणार आहे आपलं तर एन असणार आहे, बरोबर आहे. एफ I x I किती दिलेलं आहे बघा तर 156 दिलेलं आहे आणि भागिले इथं 40 किती आहे आपलं एन आहे, बरोबर आहे. आता याला भाग घालवा, 4ने जर भाग घालवला तर या ठिकाणी बघा 4 1 4, 4 0 0, 4 त्रिकम 12, 3 राहिले, 4 9 36 झाले, 39 भागिले 10. मी मगाशी सांगितलं ज्यावेळेला दशांश चिन्ह द्यायचं असेल आणि भागाकारात काय असेल 10 असेल तर 1 0 आहे, त्यामुळे देताना आपण काय करणार आहे 3.9 देणार आहे. म्हणजेच मध्य किती आलेला आहे याचा तर 3.9 इतका आलेला आहे. चौथा जो प्रश्न आहे तो आता तुम्ही सोडवायचा आहे. जर तुम्हाला तो प्रश्न नाही सुटला तर मला कमेंट करून नक्की सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवू शकतो. तर मग चला या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. शिकवण्याची पद्धत कशी वाटली तेही कमेंट करा. त्याच पद्धतीने व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या सराव संचमध्ये, ज्यामध्ये आपण saravsanch 11.2 बघणार आहोत. तर धन्यवाद.